परतवाड़ा शहर का नंबर 1 शोरूम अमरदीप शोरूम, 50 साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है। संपूर्ण लग्न बस्ता भंडार, संपूर्ण लगन बस्ता भंडार, अमरदीप शोरूम, मेन रोड, सदर बाजार, परतवाड़ा.
महाराष्ट्रात विविध जाती धर्मांचे लोक एकत्रित राहून आपले एकतेचे दर्शन देतात. आपल्या संस्कृती, आपल्या परंपरा प्रामुख्याने जपतात. अशाच प्रकारे अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात मानकर समाजाचे वास्तव्य आहे. मानकर समाज काटेमोड हा उत्सव मोठ्या श्रद्धेने संपन्न करतो. परंपरागत संस्कृती आणि विधीचं आचरण करत या उत्सव संपन्न केला जातो. या उत्सवात मोठ्या प्रमाणात काटेरी झुडप्यांचं एकत्र करून त्या ठिकाणी पूजा अर्चना केली जाते. कुलदैवतेला स्मरण केलं जातं आणि त्यानंतर या काट्यांवरून लहान मुले, वृद्ध आपल्या परंपरेनुसार या काटेवरून चालतात, तर काही भक्त श्रद्धेपोटी या काटेरी झुडपावरून लोटांगण सुद्धा घेतात. हा उत्सव अत्यंत थरारक असतो. यात अनेकांना मोठ्या प्रमाणात दुखापती होतात, मात्र हे सर्व काही श्रद्धेपुढे चालतं. ह्या उत्सव पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक एका ठिकाणी जमा होतात. हा मानकर समाजाचा काठीमोड उत्सव अचलपूर तालुक्यातील मल्हारा या ठिकाणी हा उत्सव मोठ्या श्रद्धेने संपन्न केला जातो. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
तरी सर्वप्रथम येणारे आमचे खिलाडी आहे राहुल लखने, राहणार खडकी.
गजानन उर्फ कपाला, खिलाडी कपाला.
का गटना समजले सुरेश बाबा. अरे चला रे, सोना बाबा, चलो रे. मजा आ रही है, सोना चलो रे. आ, आ, आ. का करते कसे मामा? मजा आ रही है, मला तर मजा आ रही है, पब्लिक के मजा आ रही है. मजा आ रही है. डुबू डुबू चांग चांग, डुबू डुबू चांग, डुबू डुबू चांग चांग, डुबू डुबू चांग. शाबास बंटू, मन्ना मन्ना मोडन दे, मन्ना मन्ना नको करू. ओके, मन मोडन दे ना. हा हा, एक नंबर. कोणा मोडन दे. हा, बम मजा आ रही है. ओके, मन कन मोडन दे. श्याम निर्मळ को छोड़ा मल्हार को ओरिजिनल टायगर आचू, ओरिजिनल शेर आचू. तुम्ही सगळं देखले म्हणा. आ ये ना कसे. आ आ आ आ काम है. चलन दे, चलन दे, चलन दे. मोठा मोठा डांगा बाहेर फेको, मोठा मोठा डांगा बाहेर फेको. हा, एक नंबर मजा आई. ओके, मनमा मनमा नको तो. ओके, मन कन मोडन दे ना. अरे सुपर खिलाडी है भाई, ऊपर से ऊपर.
शाबास बंटी, वा रे वा, वा रे वा.
या भाई, गर्मी, थंडी में गर्मी आ रहा है भाई. अबे थंडी में गर्मी अबे मोड़ो ना, बजाओ ना.